नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता सत्यनारायणच्या पूजेची तयारी सुरू असते तेव्हा आजी सांगत असते की अरुंधती इथे असते ना तर खूपच बरं झालं असतं. इकडे मात्र संजनाची ही गोष्ट ऐकून तोंड वाकडं तिकडं होतं. तेव्हा दोघीही जणी म्हणू लागतात, अनघा आणि आरोही, की आईंना शुद्ध आली होती ना, बघा त्या लवकरच बऱ्या होऊन घरी येतील. तर इकडे संजना म्हणू लागते, हो ती कधी लवकर ढगात जाईल ना हेच आम्ही वाट बघतो आहे. त्यानंतर कांचन म्हणते, असं जर झालं ना तो तुम्हा दोघींना मी जरीच्या साडीने ओटी भरीन बरं का. आणि तेव्हा मात्र हे बोलणं ऐकून आता दोघीही एकमेकींकडे बघून हसू लागतात. त्यानंतर आता पूजेला सुरुवात होते आणि इकडे कांचन विचारते, अजून काही लागणार आहे का? तर तेव्हा आप्पा म्हणतात, आता फक्त मनोभावे पूजा करायची आहे, बाकी काही कुठल्याच गोष्टीची गरज पडणार नाही. त्यानंतर पूजा आता संपूर्ण होते आणि सगळेजण आरतीसाठी उभे राहतात आणि आता आरती सुरू असते. सगळेजण आरती करत असतात. आरती झाल्यावर मात्र आता आरती क- चालू असताना अरुंधती खिडकीतनं डोकावते आणि हे मात्र अनिरुद्ध बघतो आणि तो प्रचंड घाबरतो आणि तो पुढे पुढे जात असतो. तेव्हा मात्र संजना त्याला म्हणते, काय चाललं आहे तुझं, कुठे चाललं आहे? तेव्हा तो पुन्हा सांगतो, हे बघ अरुंधती आली आहे. तेव्हा मात्र ती पुन्हा म्हणते, तू शांत राहा जरा, इथे कुठे अरुंधती, ती हॉस्पिटलमध्ये आहे. आणि त्याला पुन्हा शांत बसवते. परंतु अनिरुद्धला मात्र सतत असं वाटतच असतं ते बघ तिथे आहे आणि संजना जेव्हा बघते तेव्हा खिडकीमध्ये कोणीही नसतं, त्यामुळे ती तिला पुन्हा शांत करते. दुसरीकडे आप्पा सांगतात की सगळ्यांना तुम्ही एकच नमस्कार करा, म्हणून ईशा आणि अनिश सगळ्यांना एकच नमस्कार करतात. त्यानंतर आता ईशा अनिश जेव्हा आजीकडे येतात तेव्हा आजी म्हणते, आज तुझ्या पाठवणीला अरुंधती असती तर खरंच किती बरं झालं असतं ना, तिच्याशिवाय हे सगळं पूर्णच होत नाही. तेवढ्यात अरुंधती तिथे येते आणि ती म्हणते, आजही होणार नाही, माझ्याशिवाय माझ्या लेकीची पाठवणी कशी होईल. हे ऐकताच आता सगळेजण अरुंधतीकडे आनंदाने बघतात. मात्र संजना आणि अरुंध अनिरुद्धला भरपूरच मोठा धक्का बसतो. त्यानंतर ईशा पळतच अरुंधतीकडे जाते आणि तिला मिठी मारते. तेव्हा अरुंधतीच्याही डोळ्यात पाणी असतं, कारण आज तिच्या लेकीच्या पाठवणी असते, त्यामुळे ती तिला मिठी मारते आणि रडू लागते. त्यानंतर मात्र दोघेही एकमेकींकडे अगदी मनभरून बघत असतात आणि कांचनही त्यांच्याकडे बघू लागते. त्यानंतर मात्र आता संजना म्हणते, अरुंधती तू इथं कशी काय आलीस? तेव्हा पुढे काही बोलणार इतक्यातच अनिरुद्ध म्हणतो, बघ मी तुला म्हटलं होतं ना ती आहे म्हणून. तर तेव्हा लगेचच अरुंधती म्हणते, हो का, तुम्हाला त्रास झाला का मला इथे बघून? तर तेव्हा पुढे ते म्हणू लागतात की पण तुझा तर ॲक्सिडेंट झाला होता ना, म्हणजे तू कशी काय वाचली? कारण आम्ही बघितलं होतं तुला स्वतः गाडीने कसं काय तुला उडवलं, मग तू वाचलीच कशी काय? आणि तेव्हा आता अभि म्हणतो जशी काय मी तिथे होतो ना, मग वाचणारच ना, असं म्हटल्यावर आता सगळेजण आश्चर्याने बघू लागतात. आणि इकडे मात्र संजना जेव्हा म्हणते की आम्ही बघितलं तुला गाडीचा, तुला गाडीने कसं उडवलं, कसा अपघात झाला, तेव्हा मात्र अरुंधतीच्या चेहऱ्यावर हसू येतं. इकडे मात्र हा सगळं नाटक होतं हे आता त्या दोघांच्या लक्षात येतं. परंतु जेव्हा मात्र संजना असं बोलते की आम्ही बघितलं तुला, तेव्हा कांचन जोरातच ओरडते, म्हणजे तुम्ही तिथं होतात, तुम्ही सगळं बघितलं आणि बघतच राहिलात का? असं काय एवढं वाईट झालं होतं, इतके का वाईट वागले? तेव्हा अरुंधती म्हणते नाही आई, ते नाही वाईट वागले, मीच त्यांच्याशी वाईट वागले, त्यामुळे तर हे सगळं घडतं आहे. आणि तेव्हा मात्र आता अरुंधती बोलायला सुरुवात करते, सगळ्यात आधी तर तुम्हाला माहिती आहे का मी त्यांच्याशी काय वाईट वागले? कारण मी त्यांना डिवोर्सची नोटीस दिली, त्यांचा कुठलाही अधिकार सहन करून घेतला नाही, त्यांची जी काही गुलामी होती ती नाकारली, माझ्या स्वतःच्या बळावर मी उभी राहिले, पैसा कमवला, त्यानंतर नावही कमवलं. पण ह्यांनी काय केलं, ह्यांनी हिच्याबरोबर असलेले बारा वर्षाचे संबंध नेहमी कायम ठेवले. असं ती सगळं आता जुनं पहिल्यापासून बोलत असते. त्यानंतर मात्र अनिरुद्धनी तिच्यावर कसा हात उगारला, परंतु तिने ते कसं सहन केलं नाही हे सगळं ती बोलत असते. तेव्हा बोलताना मात्र आता प्रत्येकाला अनिरुद्धची खूपच लाज वाटत असते आणि रागही येत असतो. त्याचबरोबर आता अरुंधती पुढे म्हणते, माझी मुलगी आज संसार करायला चालली आहे आणि माझी अशी अजिबात इच्छा नाही की तिने यापुढे असा अन्याय सहन करावा किंवा तिच्या आयुष्यात अशी वेळ यावी. तुम्हाला आठवतं का तुम्ही कधी मला ईशाच्या शाळेमध्ये सुद्धा न्यायचा नाहीत, कारण की मला इंग्लिश बोलता येत नव्हतं म्हणून. तर तुमची ही मैत्रीण नेहमीच आपल्या घरी यायची आणि मात्र तेव्हा मला असं वाटायचं. आणि असं बोलताना मध्येच संजना म्हणते, माझ्याबद्दल काय बोलायचं नाही बरं का. तर तेव्हा अरुंधती म्हणते, तू आहेस कोण गं तुझ्याबद्दल न बोलणारं, आणि तुला का घाबरायचं मी? जेव्हा तू पहिले घरी यायची यांची मैत्रीण बदलून तेव्हा मात्र मी जराशी तुला वचकून होते, पण आता मला काही वाटत नाही, कारण मी तेव्हाच तुला घाबरणं सोडून दिलं जेव्हा माझ्या लग्नाच्या पंचवीसाव्या वाढदिवसाच्या दिवशी तू माझ्याच नवऱ्याबरोबर माझ्याच पलंगावर असं बोलल्यावर मात्र आता सगळे अक्षरशः डोळे बंद करून घेतात. आणि तेव्हा मात्र पुढे अरुंधती बोलू लागते की किती सांगायला सुद्धा लाज वाटते आहे असं ती बोलू लागते. तेव्हा मात्र अनिरुद्ध म्हणतो की कशाला तू हे सगळं जुन्या गोष्टी आणि हे सगळं आपापसातलं आपल्या दोघांमधलं हे असं चव्हाट्यावर मांडते आहे. तेव्हा ती म्हणते, चव्हाट्यावर मी मांडलं नाही, तुम्ही सुरुवात केली. आपल्या दोघांमधल्या गोष्टी सगळ्यात आधी तुम्ही या संजनाला सांगायला सुरुवात केल्या, त्यामुळे आता तर सगळं चव्हाट्यावर आलंच आहे, आता काही लपून राहिलेलंच नाही असं मात्र ती आता अनिरुद्धला सुनावते. त्यानंतर ती म्हणते, तुम्ही तर खरं ही संजना घरामध्ये आणली म्हणजे एक कचकडीची बाहुलीच आणली, ती ना कधी माझ्या मुलांची आई झाली ना कधी तुमच्या आईवडिलांची सून झाली.
त्यानंतर पुढे ती बोलते की माझी मुलगीच काय, माझ्या मुलांनाही मी एक अशी स्त्री दाखवून देईल की त्यांनाही कळलं पाहिजे त्यांनी त्यांच्या बायकांबरोबर कसं वागायचं. उद्या जर त्यांनी त्यांच्या बायकोबरोबर असा अन्याय केला तर त्यांच्या बायकासुद्धा हे काही सहन करणार नाही हे त्यांच्या लक्षात आलं पाहिजे. त्यामुळेच मी त्यांच्यासमोर ही अशी स्त्री उभी करणार आहे आणि अन्याय सहन करायचा नाही हे मी त्यांना दाखवून देणार आहे, असं मात्र ती बोलत असते. आणि इकडे अनिरुद्ध आणि अजून संजनाचंही मात जराही उतरलेला नसतो. त्यानंतर मात्र आता कशावरनं आम्हीच हे केलं आहे, मी काहीही केलेलं नाही असं अनिरुद्ध आरडाओरडा करू लागतो. इकडे मात्र तुझ्याकडे काय पुरावा आहे असं दोघांमध्ये वाद सुरू असतात. तेव्हा अरुंधती म्हणते माझ्याकडे काय पुरावा आहे हे तर आपण बघूयाच. आणि तेव्हा मात्र ती यशला सांगते आणि यश मात्र आता सांगितल्यावर लगेचच आपल्या खिशामधून मोबाईल काढतो. तेवढ्यात अरुंधती म्हणते खरं तर तुम्ही जगभर फिरायचात, पण त्यानंतर सुद्धा तुम्हाला घरी आल्यावर घरचंच अन्न लागायचं, म्हणून मी रात्रभर किती उशिरा आले तरीसाठी तुमच्यासाठी स्वयंपाक बनवायचे. त्यानंतर ती म्हणते पण त्यानंतर मात्र तुम्ही मला जवळसुद्धा घ्यायचे नाही, कारण तुम्हाला माझ्या हाताला असलेल्या मसाल्यांचा वास यायचा आणि तुम्ही मला म्हणायचे की तुझ्या हाताच्या मसाल्यांचा वास येतो, मला अजिबात माझ्या जवळसुद्धा यायचं नाही आणि ईशाचा जन्म झाल्यानंतर मला तुला कधी जवळही घेऊशी वाटलं नाही असं तुम्ही मला म्हणायच्यात, पण मी मात्र नवऱ्याच्या घामाचा वास हा पवित्र मानून घेतला. पण जाऊ द्या, हे सगळं बोलून काय फायदा आहे का, असं ती अनिरुद्धला सुनावते. त्यानंतर आता यशही रागानेच बघत असतो अनिरुद्धकडे. पुढे मात्र ती म्हणते की तुम्हाला काय माहिती आणि कधी कळणार पण नाही ही संजना नेहमी काय होती. तेव्हा मात्र आता अनिरुद्धही तिच्यावर चिडतो आणि अजूनही तिला काही काही सुनवतो. आता मात्र अरुंधतीसुद्धा पुन्हा त्याला सुनावत असते की तुम्हाला कधीच कळणार नाही हो तुमच्या आईवडिलांच्या भावना, आणि ही संजना इथे येऊन तिने केलं तरी काय, तिने कधी स्वतःच्या मुलाला सुद्धा जीव लावला नाही, तिने तसंच तिच्या मुलाला सोडून दिलं. आणि इतक्यात मात्र आता अरुंधती आणि अनिरुद्धबद्दल पुन्हा वाद सुरू झालेले असतात. आणि आता अरुंधती म्हणत असते की ह्या संजनाला कधी स्वतःचा संसार सांभाळता आला नाही, पण मी हिला दोष देणार नाही, कारण हिचं माझं कधी काही नातंच नव्हतं, माझं आणि तुमचं नातं होतं, त्यामुळे मी खरं जास्त दोषी तुम्हालाच ठरवेल, हिचा माझा काही संबंधच नाही, असं अरुंधती मात्र आता संजनाला आणि अनिरुद्धला सांगत असते. इकडे अनिरुद्धही सांगत असतो की काय पुरावा आहे मग सांग. तेव्हा यश मात्र त्याच्या मोबाईलमधली अनिरुद्धने सगळं कबूल केलेली क्लिप ऐकवतो. तेव्हा मात्र दोघांनाही आता फार टेन्शन येतं. इकडे संजना त्याच्याकडे रागाने बघते आणि संजना म्हणते यात माझा काहीही संबंध नाही, मी काही केलेलं नाही. आता मात्र अनिरुद्ध प्रचंड चिडतो आणि तो म्हणतो हे बघ संजना, हा सगळा प्लॅन तुझा होता आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर मी बुडालो ना तर तुला घेऊन बुडेल हे लक्षात ठेव. असं म्हटल्यावर आता संजना खूपच रागाने बघते. इकडे अरुंधतीला मात्र हसू आवरत नाही. ती म्हणते, कमाल आहे ना तुमच्या दोघांची, तुम्ही दोघांनी लोकांना फसवण्यामध्ये एकमेकांना चांगली पुरेपूर साथ दिली आहे. तुमच्यासारखेच खरं नवरा बायको पाहिजे, पण आता फायदा काय? आणि ती म्हणते की संजना पण याचा उपयोगच नाही. पुढे संजना म्हणते, पण कोर्टामध्ये असे पुरावे चालणार आहे का? तेव्हा अरुंधती म्हणते, चालेल का नाही नाही ते आपण नंतर बघू, पण मी तोपर्यंत वाटच बघणार नाही. आत्ता हे पैसे घ्या आणि तुमच्या या घरातला हिस्सा घ्यायचा आणि या घरातनं चालतं व्हायचं. तर मात्र आता हे पैसे बघितल्यावर दोघेही एकदम गार होतात. इकडे मात्र आप्पा म्हणतात, पण अरुंधती तू हे पैसे एवढे आणलेस कुठून? तेव्हा अरुंधती समोर जाते आणि म्हणते की आप्पा मला माझ्या कामाचे पैसे भेटले आहे आणि माझ्या पुढच्या फिल्म पण साईन झाल्या आहे. तेव्हा मात्र सगळेजण खुश होतात. यश म्हणतो, हो का आई, तुला फिल्म पण भेटल्या? तर तेव्हा ती म्हणते, हो, एक नाही, त्यांनी पुढच्या दोन फिल्मसाठी मला साईन केलेलं आहे, त्याचे हे पेमेंट आहे आणि चेक आहे. तेव्हा सगळेच जण खूप आनंदी होता. मात्र अरुंधती म्हणते, आता आयुष्यामध्ये एकच खंत आहे की आपला हा आनंद आणि आपलं यश शेअर करण्यासाठी आपला जोडीदार नाही, ही मात्र मी देवाकडे तक्रार नेहमीच करत राहील. त्यानंतर आता ती अनिरुद्धच्या हातात चेक देते आणि घरातनं चालतं व्हायला सांगते. आता मात्र अनिरुद्ध पुन्हा कांचनचा सहारा घेतो. मात्र कांचनही आता त्याला उडवून लावते की आईवरही नेहमी सोयीनुसार प्रेम करायचं नसतं रे, जेव्हा तिची गरज असेल तेव्हा तिला आठवण हाक नसती मारायची. तू जर नेहमीच तिच्यावर प्रेम करत राहिला ना तर ती तुझ्या मागे नेहमीच उभी राहिली असती आणि आबाळभर तुझ्यावर प्रेम केलं असतं. त्यानंतर तो ईशाला आवाज देतो, पण आता ईशासुद्धा त्याला अगदी म्हणते की बाबा मला इतक्या दिवस तुमच्याबद्दल वाटायचं आणि आई चुकीची वाटायची, पण मला आज कळतं आहे आईचा एक अन एक शब्द मला पटतो आहे आणि तो खरा आहे. त्यानंतर मात्र आता तो अभिला म्हणतो, मी तुझा हिरो होतो ना रे अभि. मग तेव्हा तो म्हणतो, हो बरोबर आहे, तुम्ही होतात ना माझे हिरो, पण आता मला खरंच लाज वाटते आहे की त्या हिरोचा एवढा भयानक चेहरा असतो. त्यानंतर आप्पांना आवाज देतो, तर आप्पा लगेच म्हणतात की तू इथनं चालता हो, कारण आता आम्हाला तुझ्यासोबतच राहायचं नाहीये. आणि असं म्हणून आता सगळेजण अनिरुद्धला मात्र बाहेर लोटतात. इकडे तो यशकडे बघतो, मात्र यश तर पहिल्यापासूनच अरुंधतीच्या बाजूने असतो, त्यामुळे तो लगेचच तोंड फिरून घेतो आणि मी या घरातनं जाणार नाही असं अनिरुद्ध म्हणतो. तेव्हा संजना म्हणते, चल आपल्याला आपला हिस्सा भेटला आहे ना, आता कशाला इथं थांबायचं. पण तो ऐकायला तयार नसतो. ही बाई माझं घर खाईल, माझी माणसं, माझी मुलं, माझे आईवडील सगळ्यांनाही माझ्यापासून तोडेल, मला इथं राहायचं आहे असं म्हणून तो आरडाओरडा करू लागतो. तेव्हा संजना मात्र म्हणते, हे बघ तुला सांगितलं ना आपल्याला नको इथे राहायचं. तर तेव्हा आता अरुंधती मात्र आत्ताच्या आत्ता चालते व्हा, नाही तर मलाही तुमच्या पातळीवर येऊन बाहेर काढावं लागेल. तेव्हा तो म्हणतो, आणि मी नाही गेलो तर? मग ती म्हणते, मग माझ्या खुनाच्या आरोपामध्ये किंवा तुम्ही कसा काय प्लॅन रचला यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल हे मी बघेलच आणि त्यासाठी मग आपण कोर्टातच भेटू आणि हे सगळं नको असेल ना तर आत्ताच्या आत्ता हे घर सोडायचं. असं म्हणून ती अरुंधती पुढे पुढे पाऊल टाकते आणि अनिरुद्ध मागे पाऊल टाकतो. तेव्हा मात्र तो दरवाजाच्या बाहेर उभा असतो आणि अरुंधती म्हणते, आठवतोय का माझ्या मैत्रिणीकडनं यायला मला उशीर झाला होता तेव्हा मला तुम्ही म्हटले होते की तू करतेस तरी काय, आणि मला बाहेर काढून माझ्या तोंडावर दार लावलं होतं. आणि आता संजनाला म्हणते, मी तुला हात धरून बाहेर काढू शकते पण तुझी तू जाणार आहेस का? तेव्हा मात्र आता संजनासुद्धा अनिरुद्धसोबत बाहेर निघून जाते. त्यानंतर मात्र आता अरुंधती म्हणते, यापुढे कोणीही म्हणणार नाही की आई कुठे काय करते. यापुढे लोक म्हणतील की आईच घर सांभाळते, नाती जपते आणि घर बांधून ठेवते. आणि असं म्हणून ती आता तोंडावर अनिरुद्धच्या दरवाजा लावून घेते. त्यानंतर मात्र रडतच ती आता मागे फिरते. तेव्हा मात्र तिची मुले तिला अगदी धावतच जवळ घेतात आणि सगळे रडू लागतात. आता आईने मात्र तिच्या घराला आणि मुलांना सावरलेलं असतं आणि अखेर अनिरुद्ध आणि संजनाला घराबाहेर काढलेलं असतं. तर अशा प्रकारे आई कुठे काय करते या मालिकेचा आजचा शेवटचा म्हणजे अंतिम भाग झालेला आहे. यापुढे आपल्याला आई कुठे काय करते ही मालिका स्टार प्रवाहावर बघायला मिळणार नाही. त्याऐवजी आपल्याला एक नवीन मालिका बघायला मिळणार आहे, आई बाबा रिटायर होत आहे. तर आई कुठे काय करते या मालिकेला तुम्ही किती मिस करणार आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आई कुठे काय करते या मालिकेचा हा अंतिम भाग तुम्हाला कसा वाटला हेही नक्की सांगा.